नमस्कार, मी अमर गालफडे आपलं स्वागत करतोय न्यूज भारत या चॅनलमध्ये. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवी गटाच्या माध्यमातून आज परभणी शहरात असलेल्या उपोषण मैदान येथे धरणे आंदोलनास सुरुवात करण्यात आलेली आहे. 28 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं गावातून भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढली होती, पण या शोभायात्रेमध्ये दगडफेक झाली होती, दंगल घडली होती. या पाठीमागची कारणे जे काय असतील, पण सध्याच्या परिस्थितीला दोन्ही गटावरती दैठणा पोलीस स्टेशनच्या माध्यमातून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि भीमसैनिकावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत आणि ज्या लोकांनी दगडफेक केली होती त्या लोकांमधील काही आरोपी हे फरार असल्याची प्रतिक्रिया आणि हे पंडित टोमके, मराठवाडा प्रदेश अध्यक्ष यांनी दिलेली आहे. आज धरणे आंदोलन करत आहेत. काय प्रमुख मागणी आहेत, कशा संदर्भात त्यांनी हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यांना जर न्याय नाही मिळाला तर भविष्यात त्यांची भूमिका काय असणार आहे, असे विविध विषयावर आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. आपल्यासोबत मराठवाडा प्रदेश अध्यक्ष पंडित टोमके साहेब आहेत. आहे तुमचं काय प्रतिक्रिया आहे, नेमका काय प्रकार आहे हा?
धन्यवाद. आपल्या माध्यमातून मी या महाराष्ट्र शासनाला व या जिल्हा प्रशासनाला असं जाहीर विनंती करू इच्छितो की ताडपांगरी, तालुका जिल्हा परभणी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती मध्ये जो अनुचित प्रकार घडला, जातीय गावगुंडांनी, जातीयवादी गावगुंडांनी भीम जयंतीच्या मिरवणुकीत दगडफेक करून जाळपोळ केली, फोर व्हीलर गाड्या जाळल्या, ऑटोचे काच फोडले, मोटरसायकली फोडल्या आणि पोलीसच्या गाड्या सुद्धा या ताडपांगरी येथील जातीयवादी गावगुंडांनी फोडल्या. आणि या घटनेला सर्वस्वी या ठिकाणचे पोलीस उपनिरीक्षक बंदखडके बळीराम सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक बनशी मुलगीर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जमादार, पोलीस जमादार नरवाडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख हे सर्वस्वी ह्या घटनेला जबाबदार असून यामुळं या चारही पाचही पोलीस अधिकाऱ्याला तात्काळ बडतर्फ करण्यात यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या SP ऑफिसच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलो असून या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबाच्या कार्यालयात सुद्धा आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत. प्रिय बांधवांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ताडपांगरी गावात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न होत होती, नव्हे शेवटच्या टप्प्यात आलेली होती. या ताडपांगरीच्या गावामधील सार्वजनिक ग्रामपंचायत समोर रस्ता या गावातील जातीय गावगुंडांनी, जातीवादी गावगुंडांनी लोखंडी पोल टाकून बऱ्याच दिवसापासून रोखला होता, अडविलेला आहे आणि त्या रस्ता अडविलेला मोकळा करून देण्यासाठी आम्ही या ठिकाणचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब परदेशी आणि गावडे साहेब जिल्हाधिकारी सह या सर्व पोलीस प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला निवेदन देऊन या ठिकाणचा या पोल रस्त्यावर हटवून या ठिकाणचा रस्ता मोकळा करून आम्हाला देण्यात यावा यासाठी डिसेंबर 2023 मध्ये कायदेशीररित्या लेखी निवेदन आम्ही दिलेलं होतं. आणि ह्याची कल्पना या शासनाला, परभणीच्या जिल्हाधिकाऱ्याला असो, SP साहेबाला असो, नव्हे ह्या पोलीस स्टेशनच्या बंदखडके, सूर्यवंशी, मुलगीर या सर्वांना माहिती होती आणि त्यांच्यापाशी निवेदन दिलं होतं. एवढं असताना घटनेची वर डोळेझाक केली. या संबंधानं डोळेझाक केल्यामुळं हा एवढा मोठा भीम जयंतीवर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या मिरवणुकीवर दगडफेक करण्याचा जो हौसला बुलंद ह्या गावाच्या जातीवाद्यात झाला, ते जे याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचे पोलीस प्रशासन आहे.
आता काय मागणी प्रमुख?
तर ह्या पोलीस प्रशासनातील बंद खडके पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, बनशी मुलगीर, नरवाडे उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख यांना तात्काळ बडतर्फ करावे, कारण ह्या घटनेला सर्व जबाबदार हेच असून महाराष्ट्राच्या बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, फुले या <clears throat> पुरोगामी महाराष्ट्राला कालिमा फासण्याचं काम या पोलिसांच्या कर्तृत्वामुळे झालं, म्हणून त्याला तात्काळ बडतर्फ करण्यात यावं. आणि आमच्या ह्या भीम जयंतीमध्ये जे भीम सैनिक मिरवणुकीत सामील झालेले, त्यांचा काही गुन्हा नसताना ज्यांनी पोलिसांचे परवानगी घेऊन भीम जयंतीची मिरवणूक काढली होती, असं असताना सुद्धा 7 आमच्या भीमसैनिकावर माझ्यासह माझा मुलगा भीमराज बुद्धभूषण, आमचे नातेवाईक किशन तुपसुंदर, भीम जयंतीचे अध्यक्ष धम्मपान कांबळे, आमच्या नंदाबाई, आपल्या श्यामराव कांबळेचा मुलगा, असे 7 जणांवर बौद्ध समाजाच्या भीमसैनिकावर ह्या पोलिसांनी खोटे 353 गुन्हे दाखल केले. हे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे आणि त्या FIR मधून ह्या वगळण्यात यावे, ही प्रमुख आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ह्या मागणीसाठी आम्ही आज इथं जिल्ह्याच्या कचेरीवर आलो. जर आम्हाला ही मागणी आमची जर मान्य झाली नाही तर आम्ही जिल्हा कचेरी का मुख्यमंत्र्याच्या आणि गृहमंत्र्याच्या कचेरीपर्यंत जाऊन त्या ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी, असं मी या ठिकाणी जाहीर करतो. या ठिकाणी आमच्या ताडपांगरीतील सर्व समाज बांधव, आमचे ग्रामपंचायत सदस्य रमेश टोमके, वैजनाथ टोमके, कारभारी कांबळे, साहेब कांबळे, हे सर्व महिला मंडळ सर्व आमच्या सोबत आहेत, सर्व गावकरी आमच्या सोबत आहेत. आमचे किशनराव तुपसुंदर रिपब्लिकन पक्ष तालुक्याचे पदाधिकारी, आमचे नारायण वाघमारे परभणीचे जिल्हा अध्यक्ष, हे सर्व आमच्या सोबत आहेत. आम्ही यांच्या सर्वांना घेऊन आम्ही न्याय मागत आहोत. जर आम्हाला न्याय मिळावा अशी आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.
ताडपांगरी येथील 28 एप्रिल रोजी झालेल्या जयंती मिरवणुकीमध्ये जो प्रकार घडला तो अनुचितच प्रकार होता. त्याचा सर्व स्तरातून तर निषेध करण्यात येत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती ताडपांगरी यांच्या वतीनं आज जिल्हा कार्यालयावर इथं धरणे आंदोलन करण्यात येत आहे. न्याय मिळावा ही प्रमुख मागणी आहे. भीमसैनिकांवर केलेले खोटे गुन्हे हे तात्काळ मागे घेण्यात यावे. दोषी असलेल्या लोकांवर तात्काळ गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून अटक करण्यात यावी. त्याच यामध्ये पोलिसांची सुद्धा भूमिका ही संशयास्पद असल्याचं पंडित टोमके यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ अमर गालफाडे, परभणी.